आ... राज आपण का अवतांसनी त्यांच्या लिकाचं म्हणजे रायबाचं लगीन काढले त्यांनी याचा होय रायबाच लगीन सून कुठली आऊसा का उगा विषय बदलताय आपल्या लेखरशी असं वागतात म्हणजे तिकड मोठ्या कामात राजांनी गणिमाची रेवडी उडवायची आणि आम्ही लग्नाच्या पंक्तीत बसून हात बांधून जिलब्या उठवायच्या अहो तसं नाही सुभेदार तस नाही तर मग कस राज मला वाई सांगा तरी असं काहून मला वगळून मसलत बसली अहो तुमच्या घरी मंगल कार्य का हडलं परीस मोठं मंगल कार्य कंच आम्ही असताना राज सौता कोंडाण्यावर जाणार आगीत उडी घालणार वाघाच्या तोंडी मान देणार आव मा आमचा उपेग काय वटांवर या मुठमूट मिश्या कशाला या पराती एवढ्याला छात्या कशाला ए मुद गलावानी आणि टनक दंड कशाला ई ही मजबूत मनगट कशाला कशाला मिशांना पिळ भरायची आवसाब साबी नाही आ... अफजुल्याच्या वक्ती एक ठीक होत तो सवतार राजांची भेट घेतल्या बिगर मानाया तयार नव्हता राजांनी सौदा त्याच्याशी अंगेजणी केली ते ठीक असताना राजांनी जुजात कशापाय उडी घ्यायची म्हणतो मी ते काही नाही कोंडाना घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही कोंडाण्याचं पान म्याच उचलणार पण तान्हाजीराव रायबाच लगीन राज आधी लगीन कोण मंग रायबाच